कमलनाथ यांचे एक मोठे ज्वेलरीचे शोरूम होते. कमलनाथ हे चांगले शिकले सवरलेले आणि समजूतदार व्यक्ती होते. त्यांची पत्नी मीनाक्षी जोपर्यंत होत्या तोपर्यंत त्यांचे जीवन खूप सुंदर आणि आनंदी होते. जेव्हापासून मीनाक्षी यांचं निधन झालं तेव्हापासून ते मनातून तुटून गेले होते. त्यांना त्यांच्या व्यापार आणि संपत्तीची अजिबात काळजी नव्हती आणि याच गोष्टीचा फायदा त्यांचा मुलगा वरुण आणि त्यांची सून रेखाने घेतला. हळूहळू त्यांनी कमलनाथ यांना हा विश्वास दाखवून दिला की आता त्यांना काम करायची काहीच गरज नाही, आता त्यांना आराम करायला हवा आणि बिझनेसची तर अजिबात काळजी करू नये. आणि यामुळे कमलनाथ यांनी पण हा विचार केला की आता मुलगा सगळे सांभाळू शकतो, मला काही काळजी करायची गरज नाही. पण इकडे वरुण आणि रेखाची नियत मात्र वाईट होती. त्यांनी हळूहळू एक एक करून कमलनाथ यांची सर्व कागदपत्रावरती सही करून घेतली आणि सर्व संपत्ती आणि बिझनेस स्वतःच्या नावावर करून घेतला. कमलनाथ रावांना घरामध्ये एक छोटीशी रूम राहायला दिली. आता ज्वेलरीचे शोरूम, बँक बॅलन्स आणि घरातील प्रत्येक वस्तू वरुणच्या नियंत्रणामध्ये होती आणि कमलनाथ राव फक्त नावालाच मालक होते. आता त्यांचा त्यावर काहीच हक्क राहिला नव्हता. वरुणची बायको रेखाला मात्र आता त्या घरामध्ये कमलनाथ राव नको झाले होते. तिला वाटत होते की त्या घरामध्ये फक्त तिने एकट्यानेच मजा करावी. कमलनाथराव मात्र आता त्या दोघांच्या दयेवर जगत होते. रेखा रोज त्यांना काही ना काही कारणावरून वाईट बोलत होती. ती फक्त त्यांना घरातून बाहेर काढायची कारणे शोधत असती. एक दिवस रेखा घरातील कामे आवरत होती. त्याचवेळी कमलनाथ राव यांच्या हातातून काचेचा ग्लास पडून फुटतो. ते पाहून रेखाला खूप राग येतो आणि ती मोठ्या आवाजात ओरडून बोलते की बाबा, तुम्हाला काही कळते का? मी दिवसभर घरातील काम करत असते आणि तुम्ही नुकसान करत असता. आता हे कोण साफ करणार? रेखाचे बोलणे ऐकून कमलनाथ म्हणाले, सुनबाई, मी साफ करतो. डोकं खराब करून ठेवलं आहे माझं. असं बोलून रेखा तिच्या रूममध्ये निघून जाते. ती गेल्यानंतर कमलराव काचेचे तुकडे गोळा करू लागले. तेव्हा एक काचेचा तुकडा त्यांच्या पायात घुसला आणि त्यांच्या पायातून रक्ताच्या धारा सुरू झाल्या. त्यांनी कसातरी हळूहळू तो काचेचा तुकडा त्यांच्या पायातून काढला आणि त्याचवेळी रेखा तिथे आली आणि फरशीवर पडलेले रक्त पाहून मोठ्या रागात बोलू लागली, हे काय केलं? आत्ताच साफ केलेली फरश पूर्ण खराब केली. आता बघत काय बसलात? जावा तुमच्या खोलीमध्ये, माझं अजून काम वाढविले. कमलनाथराव लंगडत त्यांच्या खोलीमध्ये गेले. समोरच टेबलावरती त्यांची पत्नी मीनाक्षीचा फोटो होता. त्याला पाहून कमलनाथ रावांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या जोपर्यंत जिवंत होत्या तोपर्यंत कमलनाथ रावांना कधी एक ग्लास पाणीसुद्धा हाताने घेऊ दिले नव्हते. त्याच कमलनाथरावांची खूप काळजी घ्यायच्या. ते फोटोकडे पाहत भूतकाळाच्या खोलात हरवले.
त्यांची बायको मीनाक्षी सतत कमलनाथरावांना म्हणायची, अहो बघितलं का आपला वरुण किती समजूतदार होऊ लागला आहे. तो काल म्हणत होता की मी जेव्हा मोठा होईल तेव्हा तुमच्यासोबत दुकान सांभाळणार. आपल्या पत्नीचं बोलणं ऐकून कमलनाथरावांनी वरुणला हसत जवळ बोलावले आणि त्याच्या डोक्यावर हात ठेवून त्याला म्हणाले, बाळा, तू जेव्हा मोठा होशील तेव्हा तू तुझ्या दुकानाला अजून मोठं कर. पण एक मात्र लक्षात ठेव, या जगात प्रामाणिकपणापेक्षा दुसरं काहीही मोठं नसतं. तेव्हा वरुण बोलतो की हां बाबा, मी तुमची ही शिकवण लक्षात ठेवेल. तेव्हा तिथेच उभा असलेली मीनाक्षी हसून त्यांच्या नवऱ्याला बोलते की अहो, आता याला एवढाही मोठा बिझनेस मॅन नका बनवू की तो आपल्याला विसरून जाईल. तेव्हा कमलनाथ बोलतात की अहो सरकार, असं काही होणार नाही. वरुणच आपला सर्वात मोठा आधार बनेल. भूतकाळातील घडलेल्या गोष्टी आठवण आठवून करत ते कधी झोपी गेले त्यांचे त्यांनाच नाही कळाले. संध्याकाळी वरुण जेव्हा घरी आला तेव्हा रेखाने आज घडलेले सर्व काही त्याला सांगितले. तेव्हा वरुण वडिलांच्या खोलीमध्ये गेला आणि त्यांना बोलू लागला, तुम्ही एका जागेवर शांत बसू शकत नाही का? रेखा दिवसभर एकटीच काम करत असते. तुम्ही तिला मदत नाही करू शकत तर कमीत कमी तिचं काम तर वाढवत जाऊ नका. रोज काही ना काही काम वाढवत असता. कमलनाथराव काहीच बोलले नाहीत. त्यांनी मान खाली केली आणि विचार करू लागले की ज्या मुलासाठी आपण आपल्या जीवनाचा त्याग केला, त्याला काहीच कमी पडू दिले नाही, आज तोच मुलगा मला त्याच्यावर झालेलं ओझं समजतो. ते खाली मान करून शांत बसले होते. वरुणचे त्याच्यावर ओरडणं हे चालूच होतं. काही वेळ वरुण बडबड करून तिथून निघून गेला. वडिलांना पायाला लागलेलं पाहायचं तर दूरच, उलट तो त्यांच्यावरच ओरडून गेला. आता त्यांना घरात कोणीच मान देत नव्हतं. सकाळ सुनबाई टोमणे मारत त्यांचा अपमान करायची, दुपारी नोकरचाकर त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचे आणि राहिलेली कसर संध्याकाळी त्यांचा मुलगा वरुण येऊन काढायचा. काही दिवसानंतर परिस्थिती अजूनच खराब झाली. त्यांना अशक्त आणि आजारी समजून पोट भरून जेवणसुद्धा दिले जात नव्हते. कधी थंड जेवण त्यांच्या ताटामध्ये वाढलं जात असायचे तर कधी शिळे झालेले जेवण त्यांना द्यायचे. ते कधी याबद्दल काही बोलायचा प्रयत्न करत असायचे तर त्यांनाच उलट उत्तर द्यायचे की एवढीच नाटकं करायची असतील तर दुसऱ्या कोणाच्या घरी जाऊन राहा, इथं तुमची नाटकं चालणार नाहीत. आता कमलनाथरावांना पूर्ण खात्री झाली होती की आत्ता त्यांची या घरात काहीच किंमत राहिली नाही. पण ते आता जाऊन तरी कुठे जाणार? एके दिवशी रेखाने तर कमालच केली. ती सरळच बाबांना म्हणाली की बाबा, आता तुम्हाला या घरात राहण्यासाठी जागा नाही. आम्ही तुम्हाला वृद्धाश्रममध्ये सोडून येणार.
आहोत. ते ते तिथे तुमची चांगली काळजी घेतील. हे ऐकून कमलनाथरावांना खूप मोठा धक्का बसला. त्यांनी आपल्या मुलाकडे वरुणकडे पाहिलं, पण तो काहीच न बोलता त्यांच्या रूममध्ये निघून गेला. काय हेच त्यांचे जीवन होतं? ज्याला जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, आज तोच मला घरातून बाहेर काढत आहे. दुसऱ्या दिवशी वरुण कमलनाथरावांना गाडीत बसवून वृद्धाश्रममध्ये सोडायला निघाला होता. पण रस्त्यामध्ये त्यांची गाडी सिग्नल लागल्यामुळे थांबली होती. तेव्हा कमलनाथरावांनी गाडीचा दरवाजा हळूच उघडला आणि गाडीतून खाली उतरले. हे बघून वरुण म्हणाला, बाबा, अजून वृद्धाश्रम आलं नाही, तुम्ही गाडीतून का उतरला आहात? तेव्हा कमलनाथराव म्हणाले, बाळा, मला वृद्धाश्रममध्ये नाही जायचं. हे ऐकून वरुण म्हणाला, जायचं नाही म्हणजे काय? तुम्हाला जावे लागेल. आता तुम्ही माझ्या घरात नाही राहू शकत. तेव्हा कमलनाथराव वरुणला म्हणतात की ते माझे मी बघेन, पण मला वृद्धाश्रमात नाही जायचं. हे ऐकताच वरुण गाडीतून बाहेर उतरतो आणि त्याच्याजवळचे काही पैसे काढून कमलनाथरावांना देत म्हणतो, बाबा, हे ठेवा तुमच्याजवळ. तेव्हा कमलनाथराव रागाने ते पैसे हातामध्ये घेतात आणि पुन्हा ते पैसे त्याच्या मुलांच्या तोंडावर फेकून मारून फेकून मारत बोलतात की ठेव तुझ्याजवळच, याची गरज माझ्यापेक्षा तुला जास्त आहे. तेव्हा वरुण काही न बोलता तिथून निघून गेला. त्याला वडिलांची थोडी पण काळजी वाटली नाही की आता बाबा कुठे जातील, कुठे राहतील. आता कमलनाथरावांजवळ ना घर होते ना पैशाचा आधार. ते एवढ्या मोठ्या शहरांमध्ये रस्त्यावरती फिरू लागले. कधी कधी ते संध्याकाळच्या फुटपाथवरती झोपले. एखाद्या मंदिरात गेल्यानंतर त्यांना प्रसाद मिळायचा, तो तेवढाच प्रसाद घेऊन पोटाची भूक मिटवत होते. एके दिवशी संध्याकाळी असेच एका बेंचवरती बसलेले असताना एक सामान्य व्यक्ती तिथे आला. त्या व्यक्तीचे नाव अशोक होतं. त्यांनी कमलनाथरावांची अवस्था पाहून विचारलं की तुम्ही खूप काळजीत दिसत आहात, तेव्हा तर काही त्रास होतो आहे का? कमलनाथरावांनी घडलेला सर्व प्रकार त्यांना सांगितला. अशोकरावांनी सगळी त्यांची गोष्ट ऐकल्यानंतर म्हणाले, कमलनाथराव, तुमचं दुःख पाहून मला तुमची काळजी वाटते, पण तुम्ही जेवढे शिकले सवरलेले आहात, अनुभवी आहात, तर या अवस्थेत तुम्हाला का सोडून दिलं? कमलनाथरावांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाले, आता या वयात मी काय करू शकतो? अशोकराव हसत हसत कमल कमलनाथरावांना म्हणाले की काम करण्यासाठी वयाचं बंधन नसतं. माणसात हिंमत असेल तर तो कधी पण नवीन सुरुवात करू शकतो. अशोकरावांनी कमलनाथरावांना त्यांच्या एका मित्राकडे एका छोट्या ज्वेलरीच्या दुकानात काम दिलं. कमलनाथरावांनी हळूहळू त्यांच्या अनुभवानुसार दुकानाची विक्री मोठ्या प्रमाणात करू लागले. काही वर्षांनी त्या दुकानाचा मालक त्यांच्यावर एवढा खुश झाला की त्याने कमलनाथरावांबरोबर पार्टनरशिपसुद्धा केली. पण कमलनाथराव एवढ्यातच थांबले नाहीत. त्यांनी त्यांच्या जुन्या गिरायकांबरोबर संपर्क साधला आणि हळूहळू त्यांची ओळख वाढत गेली. नंतर काही वर्षातच त्यांनी स्वतःचे ज्वेलरी शॉपसुद्धा चालू केलं. आता कमलनाथरावांजवळ त्यांचं नाव, पैसा आणि त्यांची किंमतसुद्धा होती. तेव्हा इकडे वरुण आणि रेखा यांच्या ज्वेलरी दुकानाला कुलूप लावलं गेलं. त्यांच्या बिझनेसमध्ये खूप मोठा तोटा झाला होता. ते पूर्णपणे कर्जात बुडालेले होते आणि त्यांच्या या परिस्थितीचे कारण म्हणजे त्या दोघांचा स्वार्थी आणि लालची स्वभावच होता.
त्यांना आता त्यांना पैशाची गरज होती. ते मदतीसाठी इकडे तिकडे फिरू लागले, पण त्यांना कोणी मदत करत नव्हते. एक दिवस त्यांना माहीत झालं की कमलनाथराव आता खूप मोठे झाले आहेत. तेव्हा वरुण आणि रेखाने त्यांच्याकडे जाऊन त्यांची माफी मागायचे ठरवले आणि त्यांना पुन्हा आपल्यासोबत राहायला घेऊन जायचं ठरवले. आणि एक दिवस वरुण आणि रेखा कमलनाथ रावांजवळ गेले आणि बोलू लागले की बाबा, आम्हाला माफ करा, आम्ही चुकलो, आमच्याकडून खूप मोठा गुन्हा झाला आहे, आम्हाला तुमची गरज आहे. इकडे रेखाच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. तिला तिची चूक कळाली होती. ती शेवटी म्हणते, बाबा प्लीज आमची मदत करा, आम्ही तुमच्याशिवाय नाही राहू शकत. तेव्हा कमलनाथ रावांनी थोडा विचार केला आणि हसत हसत त्यांना म्हणाले, वरुण, जेव्हा माझ्याकडे काहीच नव्हतं तेव्हा तू मला घरातून बाहेर काढलंस. आता माझ्याकडे सगळं आहे तेव्हा माझी तुला गरज पडली आहे. जर मी पुन्हा श्रीमंत आणि नामदार झालो नसतो तर तू माझ्याकडे आलासुद्धा नसता. पण आता मला मागे वळून पाहायचं नाही. जे झालं ते झालं. आता मला परत ती चूक करायची नाही. आणि कमलनाथरावांनी चेकबुक हातात घेतलं आणि त्या चेकबुकवरती एक भली मोठी रक्कम लिहिली आणि तो चेक वरुणच्या हातामध्ये दिला आणि म्हणाले, ही शेवटची मदत आहे माझ्याकडून तुम्हाला. याच्यानंतर माझा आणि तुमचा काही संबंध नाही. वरुण आणि रेखाने त्यांना खूप समजावलं, पण कमलनाथरावांनी ऐकलं नाही. आता त्यांचं हृदय एक निर्जीव दगडासारखं झालं होतं. कमलनाथरावांना त्यांच्या मुलांनी आणि सुनबाईंनी दिलेल्या दुःखाने खूप काही शिकवलं होतं. त्यामुळे ते आता खूप विचार करूनच कोणावरती विश्वास आणि निर्णय घेत होते. आता ते झालं गेलेलं सर्व काही विसरून पुढे गेले होते आणि आता त्यांच्या जीवनात ते खूप सुखी होते. त्यांचा आत्मसन्मान सुरक्षित होता. तर मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.